या ताई, काय नाव?
ज्योती हागरगी. हागरगी.
ज्योती ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या तिघी फायनल. तो ग्लास द्या. ग्लास जवळ जास्त वेळ ठेवायचा नाही. लोक काय माहिती का, पटकनी काहीतरी भरतात आणि पितात. हां, या इकडे या. या तिघींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. राईट राईट ताई, तुम्ही फायनलला आलात, तुम्हाला पैठणी नक्की मिळणार आहे. हां, आता एक उखाणा घेता येईल तुम्हाला पटकनी, जर पुढचं एक माझं मटेरियल येईपर्यंत. हां,
नऊवारीवर गॉगल घालायची आला नवा ट्रेंड. नऊवारीवर गॉगल घालायची आला नवा ट्रेंड. आनंदरावसाठी सोडून आली तीन बॉयफ्रेंड.
लयच मोठं खटलं आहे यांचं राव. मला वाटलं नात्यांमध्येच असं काही असतंय, पण बॉयफ्रेंडचं बी हे असतंय. तीन, बरं तीनपैकी एकाचं नाव काय होतं?
राजू.
दुसऱ्याचं?
श्रीकांत.
तिसऱ्याचं?
सूरज.
हे सगळे खोटे आहेत, गमतीनं घेतले. तुम्ही खरंच घेऊ नका कोणी सिरियसली. हां, तुम्ही घेतलाय मगाशी उखाणा, यांचा राहिलाय. हां,
जाईच्या वेलीवर बसले होते पक्षी, धनंजय रावांचं नाव घेते सूर्यचंद्र साक्षी.
हो हो, वा वा वा, क्या बात आहे, खूप छान. चला, ओके.